Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. श्री मलकारसिद्ध प्रशालेचा निकाल शंभर टक्के. तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथील श्री मलकारसिद्ध जीवन विकास कला क्रीडा व शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री मलकारसिद्ध प्रशालेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. प्रथम क्रमांक कुमारी रेखा कोठे, नव्वद पॉईंट साठ टक्के. द्वितीय क्रमांक कुमार तुषार ढोले, शहाऐंशी पॉईंट चाळीस टक्के. तृतीय क्रमांक कुमारी भाग्यश्री शंभू भैरे, पंच्याऐंशी पॉईंट ऐंशी टक्के. सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.